नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्यापुढे पटना उच्च न्यायालयाचा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आलो आहे. आपल्याला माहिती आहे की सुनांचा सासरच्या संपत्तीमध्ये हक्क असतो, अधिकार असतो आणि सुनांची सांभाळ करण्याची जबाबदारी ही सासरच्या लोकांची असते, विशेष करून तिच्या पतीची असते. त्याचप्रमाणे जर एकत्रित मालमत्ता असेल तर त्या एकत्रित मालमत्तेमधून जर पती वारला तर पतीच्या निधनानंतर सुनेचा सांभाळ करण्याची जबाबदारी सासऱ्यांवर देखील येते, हे आपल्याला माहिती आहे, कारण संपत्ती एकत्र आहे म्हणून. परंतु अशा वेळेला विधवा सून असेल तर त्या विधवा सुनेला सांभाळण्याचा सासऱ्यांचा जी जबाबदारी आहे ती केव्हा सुरू होते आणि त्यांच्यावरती जबाबदारी केव्हा नसते हे देखील कायद्यामध्ये सांगून ठेवलं आहे. दुर्दैवाने या कायद्याच्याबद्दल आदेश देताना खालील कोर्टांनी चुकीचे आदेश दिले आणि त्या चुकीच्या आदेशांमध्ये बदल करण्याचा जो आदेश आहे तो पटना उच्च न्यायालयाने दिला. काय आहे तो आपण बघूया. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे, मित्रांनो हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि लाईक बटनही दाबा, कारण तेही फार महत्त्वाचं असतं. बघूया काय झालेलं आहे ह्या खटल्यामध्ये. या खटल्यामध्ये एका सुनेचा सासरी छळ होत होता म्हणून तिने डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टखाली आपला पती, आपले सासू सासरे यांच्या विरुद्ध अर्ज केला आणि तक्रार करून सांगितलं की हे सगळे माझा छळ करतायत म्हणून या घरामध्ये मी राहू शकत नाही, सबब मला आता पोटगी देण्यात यावी, त्याचप्रमाणे या घरामध्ये राहण्याचा माझा अधिकार आहे, अधिकाराचा आदेश देण्यात यावा. ही केस जेव्हा ॲडिशनल चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या पुढे गेली तेव्हा ॲडिशनल चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांनी त्यांच्या समोर आलेली सगळी तथ्य तपासली, साक्षी पुरावे तपासले आणि त्यांनी असा आदेश दिला की या खटल्यामध्ये त्या सुनेला त्या घरामध्ये एकत्रित कुटुंबाच्या मालकीचं जे घर आहे त्याच्यामध्ये राहण्याचा तर अधिकार आहेच, परंतु तिला पती, सासरे आणि सासू या तिघांनी तिला आता पोटगी द्यावी. या आदेशाविरुद्ध सासू सासरे हे आणि पती हे सेशन जजकडे गेले, सेशन कोर्टात गेले, मुंगेर सेशन कोर्टामध्ये गेले आणि मुंगेर सेशन कोर्टाने देखील ही सगळी केस पाहिली, ऐकली, त्या संबंधीचे साक्षी पुरावे तपासले आणि त्यांनी असा आदेश दिला की दरम्यानच्या ह्या सुनावणीच्या काळामध्ये पतीचं निधन झालं होतं, त्याच्यामुळे त्यांनी असा आदेश दिला की ह्या सुनेला हिच्या सासरचं एकत्रित मालकीचं जे घर आहे त्या घरामध्ये, म्हणजे वडिलोपार्जित घर आहे, त्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहेच आणि या सुनेला सासू सासऱ्यांनी मिळून 5,000 रुपये महिन्याला पोटगी द्यावी असा आदेश त्यांनी दिला. हा आदेश दिल्यानंतर सासू सासरे ताबडतोब पटना उच्च न्यायालयामध्ये गेले आणि त्यांनी पटना उच्च न्यायालयामध्ये खालच्या कोर्टाने म्हणजे सेशन कोर्टाने दिलेला आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटने दिलेला जो आदेश आहे हा चुकीचा आहे असं सांगितलं आणि त्याच्या विरुद्ध खालच्या कोर्टाने दिलेले आदेश याच्या क्रिमिनल रिव्हिजन पिटिशन केली, म्हणजे खालचे आदेश बदलण्यात यावा असा अर्ज दिला. त्यावेळेला पटना हायकोर्टातील न्यायमूर्ती सन्माननीय न्यायमूर्ती जितेंद्र कुमार यांनी ही सगळी केस आपल्या समोर ऐकली आणि त्या जितेंद्र कुमारांच्या बेंचच्या काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्यांनी खालच्या कोर्टाने दिलेल्या आदेशांबद्दल काय म्हटलंय ते आपण ऐकूया. त्यांनी असं सांगितलं की हिंदू ॲडॉप्शन अँड Maintenance ॲक्टनुसार सुनेचा सांभाळ करण्याची जबाबदारी सासू सासऱ्यांवर आणि पतीवर नक्कीच आहे, परंतु ह्या केसमध्ये सर्वप्रथम म्हणजे पती मृत पावल्यामुळे आता तिचा सांभाळ करण्याची जबाबदारी पतीवर नाही. अशा वेळेला हिंदू ॲडॉप्शन अँड Maintenance ॲक्टच्या सेक्शन 19 नुसार त्या एकत्रित संपत्तीतून त्या सुनेचा सांभाळ करण्याची जी जबाबदारी आहे ती सासऱ्यांवर आहे, ती सासूवर अजिबात नाही. त्याच्याचमुळे ॲडिशनल सेशन जज यांनी दिलेला आदेश आणि ॲडिशनल चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांनी दिलेला आदेश ज्याच्यामध्ये सासूला देखील सुनेला पोटगी, विधवा सुनेला पोटगी देण्यास बाध्य केलेला आहे, तो आदेश चुकीचा आहे. आणि अशा पद्धतीचा आदेश खालच्या न्यायालयांनी देताना कुठल्याही पद्धतीची तथ्य तपासली नाहीत, कायदा पाहिलेला नाही असे ताशेरे देखील पटना उच्च न्यायालयाने मांडली. त्याच्यानंतर पटना उच्च न्यायालयाने असं सांगितलं की या कोपार्सनरी प्रॉपर्टीमध्ये म्हणजेच एकत्रित हिंदू एकत्रित कुटुंबाचा जी मालकीची जी संपत्ती आहे या संपत्तीतनं जर काही उत्पन्न येत असेल तर त्या उत्पन्नातनंच सासऱ्याने सुनेला सांभाळावं असं सेक्शन 19मध्ये हिंदू ॲडॉप्शन अँड Maintenance ॲक्टच्या सेक्शन 19मध्ये सांगून ठेवलेलं आहे. आणि इथे मात्र सासऱ्यांचे जे वकील आहेत त्यांनी स्पष्ट पुरावे असे दिलेले आहेत की ह्या संपत्तीतनं सासऱ्यांना, एकत्रित संपत्तीतनं सासऱ्यांना कुठलंही उत्पन्न मिळत नाही. सासऱ्यांचं उत्पन्न तटपुंज आहे, सासऱ्यांना फक्त महिन्याला पेन्शन मिळतं, सासूला अजिबातच उत्पन्न नाही. आणि अशा वेळेला ह्या सुनेला पोटगी देण्याचा, सासऱ्यांनी, सासू आणि सासऱ्यांनी पोटगी देण्याचा हा जो दिलेला ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटने दिलेला आदेश आणि सेशन कोर्टाने दिलेला आदेश हा चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे आणि हा आदेश बदलण्यात यावा. आणि तो बदलण्यासाठी म्हणून पटना उच्च न्यायालयाच्या जितेंद्र कुमार यांनी ही सगळी केस पुन्हा एकदा मॅजिस्ट्रेटच्या कोर्टामध्ये पाठवली आणि त्यांनी सांगितलं की यामध्ये सासऱ्यांना खरोखर द्यावी लागते की नाही याविषयीची तुम्हाला जर काही तथ्य तपासायची असतील तर पुन्हा एकदा त्या अंगाने ह्या केसची छाननी करा, सासऱ्यांचं म्हणणं ऐका, सुनेचं म्हणणं ऐका आणि मगच सासऱ्यांच्या विरुद्ध Section Hindu adoption and maintenance ॲक्टच्या section 19नुसार तुम्ही आदेश द्या, कारण तुम्ही सेक्शन 19चा विचारच इथे केलेला नाही. सेक्शन 19(2) स्पष्टपणे सांगून ठेवलेला आहे की जर अशा पद्धतीच्या को-पार्सनरी राईटमध्ये, को-पार्सनरी प्रॉपर्टीमधून जर सासऱ्यांना काहीच उत्पन्न होत नसेल तर अशा वेळेला सासऱ्यांना सुनेला सांभाळण्याची जबाबदारी कायद्याने सासऱ्यांवर येत नाही. हे तथ्य देखील तुम्ही याच्यात तपासण्याचा आदेश पटना उच्च न्यायालयाने सांगितलेला आहे. ह्या सगळ्याची मॉरल्स ज्याला असं म्हणतात ते असं आहे की न्यायालयांनी जेव्हा पोटगीचा आदेश दिला जातो, विधवांना पोटगीचा आदेश देण्यासाठी हिंदू अडॉप्शन अँड Maintenance ॲक्टच्या जर सेक्शन 19चा आधार घेतला जात असेल तर तो पूर्णपणे सेक्शन 19ची छाननी करण्यासाठी तथ्यांचा तपास केला पाहिजे, कायदा नीट तपासला पाहिजे आणि तोच इथे न केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. थोडक्यात पुन्हा एकदा आपण लक्षात ठेवूया की विधवा सुनांना सासरीच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी, नवऱ्याच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधनं सांभाळण्याची जबाबदारी सासरच्या मंडळींची नक्कीच आहे, परंतु त्या प्रॉपर्टीमधनं त्यांना जर उत्पन्न होत असेल तर, जर उत्पन्न होत नसेल तर अजिबात नाही. इथे जे एकत्रित सामायिक संपत्तीचं जे घर होतं त्या घरामध्ये सुनेचा राहण्याचा हक्क सर्वोच्च उच्च न्यायालयाने देखील मान्य केलेला आहे. अशा रीतीने सुनेला फक्त त्या घरात राहण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि ही केस पुन्हा एकदा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टामध्ये गेलेली आहे. धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला हा निर्णय कळला असेल. विशेष करून महिलांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्यांना असलेल्या पोटगीचा, सासऱ्याकडून असलेल्या पोटगीचा अधिकाराची चर्चाच आपण इथे केलेली आहे. पुन्हा भेटूयात, परंतु तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की कृपा करून हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा आणि लाईक बटनही दाबा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरेही तुम्हाला तिथे मिळतील. धन्यवाद.